नमस्कार मित्रांनो, छगन भुजबळांचा महाएल्गार हा केवळ एका ओबीसी नेत्याचा महाएल्गार नाहीये, तर सरकारमध्ये मंत्री असलेल्या एका ज्येष्ठ ओबीसी नेत्याचा महाएल्गार आहे. मग हा महाएल्गार नेमका अजित दादा पवारांच्या विरोधामध्ये आहे, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये आहे का सरकारच्या विरोधामध्ये आहे का मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे? बरं, हे छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीसांचं मिशन 2029 राबवत आहेत का? आणि त्यांना या कार्यामध्ये आमदार संग्राम जगताप आणि आमदार धनंजय मुंडे यांचं सक्रिय पाठबळ मिळते आहे का? याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छगन भुजबळांचा महाएल्गार उद्या बीडमध्ये होतोय आणि हा महाएल्गार एका ओबीसी नेत्याचा नाही आहे. केवळ ओबीसी नेता म्हणून ते या बीडमध्ये येत नाहीये, तर त्यांनी सरकारमध्ये असलेल्या सगळ्या ओबीसी नेत्यांना सुद्धा त्यांनी आमंत्रण पाठवली आहेत. मग हा महाएल्गार सरकारचा आहे, पण तो नेमका मग विरोधामध्ये कोणाच्या आहे? तो मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे का अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये आहे, असा प्रश्न पडतो. कारण जर तो ओबीसीला न्याय देणारा असेल तर मग मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी घेतलेले निर्णय जर हे ओबीसीवर अन्यायकारक असतील तर त्याच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची स्तुती हे छगन भुजबळ कसे काय करू शकतात आणि त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये ते कसे काय राहू शकतात? एकीकडे जर ते ओबीसीवर अन्याय होतो असं म्हणून जर ते दंड थोपटत असतील आणि दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं गुणगान गाणार असतील तर याला आपल्याकडच्या भाषेमध्ये आपण काय म्हणणार आहोत? जर सरकारच जर ओबीसीवर अन्याय करतंय आणि सरकारमधला एक मंत्री जर महाएल्गार पुकारतोय तर तो या गोष्टीला खरंच त्याला या ओबीसींना न्याय द्यायचा आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. मग जर हा ओबीसीला न्याय देण्यासाठी नसेल त्यांचा हा महाएल्गार, सरकारच्या विरोधामध्येही नसेल, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात तर अजिबात नसेल, तर मग हा नेमका कोणाच्या विरोधामध्ये आहे? तर तो केवळ आणि केवळ अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात आहे की काय, असा प्रश्न पडतो. कारण अजितदादा पवारांच्या पक्षाला जे मराठा जनाधार आहे, जो मराठा मतदार अजितदादा पवार यांच्या पक्षामागे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस मागे जो त्यांचा जनाधार आहे, तो कुठेतरी कमी करण्यासाठी हे उद्या म्हणजे उद्याच्या या महाएल्गारमध्ये ते दंड कोणाच्या विरोधामध्ये थोपटणार आहेत, तर मराठ्यांच्या विरोधामध्ये थोपटणार आहेत. आणि मग जर सरकारमधला एक मंत्री एक वर्गाची बाजू घेऊन मराठ्यांच्या विरोधामध्ये दंड थोपटणार असेल तर मग अजितदादा पवारांच्या पक्षाचं जे ध्येय धोरण आहे महाराष्ट्रामधलं, इथं फक्त बीडमध्ये एक सिम्बॉल आहे, एक प्रतिकात्मक लढाई आहे बीडमधली, एक ही प्रयोगशाळा आहे, पण याचा संदेश अवघ्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. कारण जर सरकारमधला एक मंत्री येऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठ्यांना शिव्या देणार असेल, मराठ्यांना चॅलेंज करणार असेल, तर मग मात्र अजितदादा पवारांच्या पक्षाचं पाठबळ त्याला कमी करायचं आहे, त्याला कुठेतरी मराठा मतदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून तोडायचा आहे, असा त्याचा स्पष्ट अर्थ निघतो का? आणि छगन भुजबळ यांना मिशन 2029 देवेंद्र फडणवीस भाजपा यांचं राबवायचंय का? कारण 2029 स्वबळावर भाजपाचं सत्ता केंद्र म्हणजे सत्ता महाराष्ट्रामध्ये आणायची आहे असं देवेंद्र फडणवीसांचं आणि त्या भाजपचं स्वप्न आहे. आणि या मार्गामध्ये कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अडथळा भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतो. आणि या कामी म्हणजे या छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलंय ते या देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानंच घेतलंय आणि असा त्यांचा सुद्धा ठाम विश्वास आहे. म्हणून ते कुठंतरी अजितदादा पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचा जनाधार छाटण्याचं काम ते करतायत का? आणि यासाठी त्यांना आमदार संग्राम जगताप यांचं पाठबळ मिळतंय का? संग्राम जगताप हे हिंदूंच्या दुकानातनं हिंदूंनी खरेदी करावी, दिवाळीची खरेदी हिंदूंच्या दुकानातनं खरेदी करा, आपले दोन चार आत गेले तरी चालतील, पण यांना धडा शिकू. म्हणजे शाहू फुले आंबेडकरी विचारधारा कुठंतरी मुळापासून उखडून फेकण्याचं काम संग्राम जगताप करतायत. म्हणजे छगन भुजबळ मराठ्यांचा जनाधार तोडण्याचं काम करतायत, ओबीसींना कुठंतरी देवेंद्र फडणवीसांच्या भाजपला जोडण्याचं काम करतायत. तर हे संग्राम जगताप मुस्लिम जे मतदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असलेले, ते कुठंतरी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तोडून ते विरोधी पक्षाकडे वळवण्याचा त्यांचा अजेंडा आहे की काय?
म्हणजे अजित पवार शाहू फुले आंबेडकरी विचारधारेची जी काही त्यांची नेहमी त्यांचा उच्चार असतो की आम्ही शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर चालणारी माणसं आहोत, आम्ही आमचा पक्ष शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर चालतो, पण तीच विचारधारा कुठंतरी संग्राम जगताप यांनी गुंडाळून ठेवली आहे आणि मुस्लिमांचा द्वेष करणं त्यांचा एकतर्फी कार्यक्रम चालू आहे. आणि अजित पवारांना यामधनं त्यांच्या पक्षांना एक पक्षाला एक चांगला धडा मिळू शकतो, कारण मुस्लिम तुटणार, मराठा तुटणार, दोन गेले, ओबीसी राहणार नाही. कारण हे यांचं धोरणच मिशन 2029 आहे की काय अशी शंका यावी, असा असा म्हणजे शंका येण्या इतपत त्यांचं वर्तन आहे. आणि यामध्ये आणखी एक पाठबळ मिळतं ते लक्ष्मण हाके, जे अजित पवारांची जी राजकीय प्रतिमा आहे, कुठंतरी हा अडाणी आहे, अजित दादा अडाणी आहेत, अडाण्याच्या हातामध्ये हे अर्थ मंत्रालय दिलं आहे, तो कुठंतरी त्या मराठ्यांच्या जेवढ्या यंत्रणा आहेत किंवा त्यांचे ज्या संस्था आहेत त्यांना पैसे देतो, ओबीसींच्या यंत्रणांना म्हणजे त्या संस्थांना पैसे देत नाहीत. हे जातीयवादी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जातीयवादी आहे आणि अजितदादा पवार यांच्यासारख्या धरणवीराची या भाजपला म्हणजे धर्मवीर भाजपाला काहीच गरज नाही आहे असं हे भाषणामधून सांगतात. आणि बीड जिल्ह्यामध्ये ह्या लक्ष्मण हाकेला सर्वात जास्त पाठबळ मिळतं तर ते कोणाच्या कार्यकर्त्यांचं, असा जर साधा प्रश्न बीड जिल्ह्यामधल्या कोणत्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला विचारून पहा तर ते नाव परळीकर मुंडे यांचंच पुढे येतं. मग हे छगन भुजबळ असतील, हे संग्राम जगताप असतील अथवा हे धनंजय मुंडे असतील, हे देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपाचं म्हणजे मिशन 2029ला स्वबळावर भाजपा सत्तेमध्ये आणायचं आहे, ह्या धोरणाचा किंवा त्या मिशनचा भाग म्हणून ही नेते मंडळी काम करतायत का? आणि जर करत नसतील, तसं करत नसतील तर मग त्यांचा हेतू काय आहे, नेमका हेतू काय असू शकतो का देवेंद्र फडणवीसांचं धोरण ते राबवत आहेत, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.